नाही म्हणून गेली व, नाही म्हणून गेली मोनिका. मनीषाचा संबंध शुभमसाठी, आपल्या प्रियाच्या भावासाठी म्हटलं होतं की नाही तुम्हाला, तर नाही म्हणून गेली. मनीषाचंच मन नाही आहे म्हणते.
नाही म्हटलं काय मनीषानं? अरे काहून, पसंत नाही का तिले पोरग?
पोरग पसंत आहे, पोराची माय नाही पसंत.
अरे पोराची माय नाही पसंत म्हणजे मी नाही समजलो.
अजी स्वभाव स्वभाव नाही पसंत म्हणते. आता प्रियाच्या काकू स्वभाव आहे ना जरासा वत्रट आहे ना ते बाई, ते नाही म्हणते. तिने ओळखलं मनीषानं, मला नाही आवडली म्हणते ते, की तिचं मला तिचं नाही पटणार नाही म्हणते. मला रात्री प्रियाच्या काकाचा फोन आला होता मला, तर मी मोनिकाला लावला रात्री, तर मोनिका सांगे मन नाही म्हणे तिचं.
असं असं, जाऊ दे ना, जाऊ दे मग. सांगून दे मग इवाई बोले फोन करून सांगून दे की बा तिचं काही पोरीचं काही मन नाही आहे, म्हणजे ते दुसरीकडे पाहायला मोकळे. हा आता पोरीचंच मन नाही आहे तर काय करतो? पोरगा आणि पोरगीच मेन असते. आपण जबरदस्ती नाही करू शकत कोणाले, जबरदस्ती लग्न करून नाही टिकत.
हो ते बरोबर आहे म्हणा, जबरदस्ती लग्न करून नाही टिकत. जाऊ द्या मग, काय करता, जाऊ द्या, राहिलं मग आता. मला वाटलं होतेच काय संबंध, पण काही झाला नाही.
जाऊ दे, सगळं नशिबाचा भाग असते. जोडा घोडा हा वरून येईल असते. हं? कोणाच्या नशिबात काय ना, कोणता नवरा आहे, कोणती बायको आहे, हे सगळं देवाच्या हाती आहे. नशीब त्याचा जोडा घोडा लिहिल वरून तर काय, जाऊ दे ना. त्याच्यापेक्षा चांगलं भेटीन त्या पोरीले आणि त्या पोराला भेटीन चांगलं, जाऊ दे.
घ्या बाबा, चहा आणला.
हो बाई, या ना.
मला आणला काय हो, मला खायला आणला वा.
घ्या ना आई, केला होता मी शिल्लक. काय झालं आई, तुम्ही काय सांगू राहिले त्या बाबाले? रात्री काकाचा फोन आला होता काय?
हो हो प्रिया, तू झोपली होती बिचारी, तो काकाचा फोन आला होता विचारासाठी संबंधाचं.
हो का आई, मग गेले का तुम्ही मोनिका काकूकडे? काय म्हणते मोनिका काकू?
अव गेली नाही, फोनच केला रात्री तिले. नाही म्हणते बिचारे, हो नाही म्हणते, मनीषाचं मन नाही म्हणते.
हो ना आई, मी तुम्हाला मागेही सांगितलं होतं की ताई काकूशी म्हणून राहिली की तू समजवायली ये. आता आई समजून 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 करून लग्न लावून द्यायला परवडते काय? ताईचं मनच नाही आहे तर कशाला आहे की नाही, राहू द्या म्हटलं, काही समजत नाही म्हटलं मी.
हो बाई, काही समजू नको, राहू दे. तिचं मन नाही आहे समजून काय समजासारखं काय त्याच्यात नाही आहे पसंत तिले.
काय हो, मला वाटलं होईना संबंध, जाऊ दे, पोरीचंच मन नाही तर काय करतो, जाऊ दे, काही समजू नको, जाऊ दे.
हो ना आई, आता काका खूप नाराज होतील. काकाला सांगून द्या आई तुम्ही, मी तर काही सांगत नाही, माझ्याच्यानं सांगितलं नाही जात, आता चांगलं नाही वाटत. तुम्ही द्या काकाला सांगून.
बरं लावतो काकाला फोन लावतो.
अ बापा रे बापा, कंबळलं मुळलं बापा माय, कंबळलं मुळलं माय. या माणसाला किती खेप म्हटलं सून आण रे बापा घरात, आता होत नाही मायाच्यानं काम. हा माणूस काही गोष्ट घेतच नाही माई. आता आता मनीषा झाली म्हणजे सगळे कामं तिलेच करायला लावतो. मी एकही काम नाही करत आता. मग सगळं कामात हुशार आहे प्रिया, सांगे ना, सगळं कामं येतात म्हणे तिले, मग सगळे कामं तिले करायला लावतो. मी एकही काम नाही करत, मस्त आराम करतो. पण अजून निरोप नाही आला गड्या मनीषाच्या घरचा. हा बॉय भला मेंढळवानाच आहे. या बॉल म्हटलं ना म्या, फोन लाव फोन लाव, फोन लावून नाही राहिला. काय झालं काय नाही. नाही तर आजकाल पहिलेच तर पोरीचं शॉर्टेज आहे. कोण अजून दुसरा चांगला संबंध येऊन जाईन तिने आणि तिकडे तिचं लग्न होऊन जाईन, नाही तर आपण बसू हातावर हात घेऊन.
काय झालं? हा, काय झालं? काय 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 दुखून राहिलं का आजही?
ओ बाबा, कधी आले बाबा तुम्ही? मला तर माहिती नाही. येऊन टुमुकून बसले, नाव दिला नाही मला. काय दुखून राहिलं का, काय दुखून राहिलं का? तेच माझी कंबर दुखते, माझ्या कामाने होत आता वयामानानं. लाना लवकर सुना, लाना लवकर लावा ना. मनीषाच्या बापाने फोन लावा ना, अजून निरोप नाही आला ना त्याचा.
आता काय फायदा आहे फोन लावून? आता काही फायदा नाही आहे.
काऊन काऊन फायदा नाही? काऊन काय झालं? त्याचा निरोप नाही आला ना हो? तर लावून द्या फोन, लावून द्या.
आलता त्याचा निरोप आलता.
आ आलता? कोणी आलता? मला तर सांगितलं नाही तुम्ही. काय म्हणते मग? मग काय ठरलं का मग ते साक्षगंधाचं झालं का बोलणं? आ? करून टाकू लवकर लवकर.
नाही म्हणतात ती, पोरीचा नकार आहे.
काय काय म्हटलं तुम्ही? पोरीचा नकार आहे? काऊन काय झालं माया शुभमले? एवढा चांगला माया शुभम राजबिंडा, हा एवढं त्याच्या घरी पारपरटी एकूण एक, काऊन नाही म्हणतात ते?
तुझ्या स्वभावाच्या ना, तुझ्या स्वभावाच्या नाही म्हणतात ती.
माया स्वभावाच्या ना? काय नाही, काय काही बोलू राहिले काय? म्या काय केलं, काय केलं मी?
काय नाही केलं तुया? हं? काय नाही केलं? सगळीकडे तुझ्या नावाची सगळी नामुशी होईल आहे. हा, सगळी बदलामी बदलामी झाली. पोराची माय गरम आहे, पोराची माय गरम आहे, सगळीकडे आहे, बदमाश आहे, स्वभाव चांगला नाही. कोणालाही धाक भीती वाटते आपली पोरगी कशी यायच्या घरी द्यावा, म्हणून नाही म्हटलं तेनं. आणि मला नाही वाटत की तुझ्या स्वभावामुळे माझ्या पोराचं लग्न होईल म्हणून.
हे पा, तुम्ही मायावर बदलामी टाकू नका आता. हां, मायावर बदलामी नका देऊ तुम्ही. ते पोरगीच अगाऊ थुत्राची आहे, मला तिच्या चेहऱ्यावरून दिसलं होतं. हां, काय हिडगेन काय मटके, माहिती इच्छाच नव्हती व माहिती म्हणणंच नव्हतं. तर तुम्ही म्हटलं ना की नाही आपल्या पियाच्या गावातली पोरगी आहे, आपल्या युवाच्या गावातली आहे, म्हणून मी आली तरी पाहिली. इथं पहिलेच नाही म्हणून मला माहीत आहे ना, पाहिलं होती ना तिची माय बी. ती माय चंद्रावई ती चंद्रावई, दोघी मायले की चंद्रावया. हं? मायने पाहिलं का तुम्ही? इतकं वय झालं तरी इतकं बाप कटके सण काय काय चांगला नाही येते, बदमाश आहे बदमाश. मला पाहिजे नव्हती ती सून. बरं झालं नाही म्हटलं तर याच्यापेक्षा चांगली सून भेटेन म्हणा, मला पाहत राहायची मला तू.
आता राम जाणे राम जाणे आता काय भेटते आणि काय नाही भेटत तो. काय खरं आहे, पोरी पोरी भेटून नाही राहिल्या. हा, आता दुसरीकडे हं? तर लोक भेटत नाही तर लोक पाहत राहता.
पाहतोच म्हटलं मी काय पोराले म्हणजे ठेवतो काय, पाहतोच. माझी सुंदर देखणार पोरगी आणतो की तिच्या जिदीवर ती बी पाहत राहील. आणि तिच्या माले अर्धपत्र करतो लग्नाची माया शुभमच्या. ये म्हणतो लग्नाले माया पोराच्या आणि पाय माई सून. तू काय भाव खाऊन राहती व एवढी कोणती साजरी आहे ती पोरगी, अरे जमानाची उरफट चालली म्हटली. मला नव्हती पाहिजे ती, बरं झालं मुळलं.
हा बापा बापा, काय थकलो थकलो बापा. येऊच नव्हती देत बापा, येईन बाई, येऊच नव्हती देत. तेजस्विनीची सासू नाहीच म्हणे, आताही पाहुणचार करून जा म्हणे. म्हटलं नाही, पोरगा एकटा घरी आहे म्हटलं बाप्पा, आता नाही थांबत म्हटलं मी.
हो ना, जवाई बाबी लय नांदा लावत, थांबा मामाजी, थांबा मामाजी. म्हटलं नाही, इवाई बाबी नांदा लावत. म्हटलं नाही, आता नाही थांबत, आता नाही थांबत म्हटलं. शांता, एका यानं चांगलं झालं, पण त्या गुंडेला चांगला धडा शिकून दिला तुया आणि पोलीस स्टेशनमध्ये देऊन दिलं. जाऊ दे, कटकट मिटून टाकली तुया.
असं हे आता समजून राहिलं तुम्हाला? त्या तिथं मोठे उड्या मारा, नाही नाही शांता, तरी पोलीस स्टेशनात नको देऊ, ते काही करतील, बाईला भेव लागते. आता माझा शांता चांगलं झालं. वा बाबनाचे बाबा, लय हुशार आहो तुम्ही. कोणती गोष्ट चांगली झाली की चांगली झाली, वाईट झाली की मला बोलायला तयार.
पाय रे बुवा, मग आता ते तर आहेच, हा ते तर आहेच आता. पण जाऊ दे, खरंच आज मला पटलं की माई शांताराणी, माई शांताराणी खरंच एक नंबर आहे, एक नंबर आहे खरंच. शांता, लय धाडशी आहेस तू, लय धाडशी.
आणि तुम्ही निरा भेकाळ, आणि तशीच ती तुमची पोरगी बी भेकाळ, तुमच्यावरच गेली ती तेजू निरा भेट जाय. अहो, एवढी अमेरिकेत राहतं पण एवढी भेट बेकाळ वानाची. नाही नाही मला भीती वाटते, नाही नाही मला भीती वाटते, येतीन ते गुंडे मला मारतीन. आणि तिची सासू बी तशीच भेकाळ वानाची. दोघी सासू ना थरथर कापत, मी एकटीच त्याच्यात. नाही नाही येईल आवरेल दोघीली, काही करत नाहीत बाई, काही करत नाहीत बाई.
आता नसते डेअरिंग शांता, तुझ्यासारखं डेअरिंग सगळ्याच्या अंदर नाही आहे बाप्पा. तू लय डेअरिंग बाज बाई आहेस, ते भित्री आहेत.
अहो बापनाचे बाबा, डेअरिंग कोणाच्याच अंदर नसते, पण परिस्थिती पाहून तयार करायला लागते. मी बी काय एवढी काय कुठची काय शेरणी हो काय? हां, डेअरिंग आहे डेअरिंग आहे, पण परिस्थिती पाहून चालतो मी.
शेरणीच आहे बाप्पा तू, शेरणीच आहे, फाडूनच काढतं माणसाने.
काय काय बोलले तुम्ही? काय बोलले?
कुठं काय बोललो मी शांताराणी? तू तर माझी शांताराणी आहेस. आई बाबा आले, मला दरवाजा उघडा दिसला, म्हटलं अरे आई बाबा आले.
हो रे बाबा, ये ये. अरे आलो आम्ही, अर्धा घंटा झाले आम्हाला येऊन.
आई, काय झालं मग? हा आई, तू आता गुंडाईले पोलीस स्टेशनमध्ये जमा केलं म्हणतात. <laughs> मले बापूचा फोन आला होता, मामीजीनं पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट द्यायला लावला म्हणे, आणि गुंडे पोलीस स्टेशनमध्ये आहेत म्हणे, पोलीस घेऊन गेले म्हणे. हा परमनंट बंदोबस्त करून टाकला म्हणे त्याचा. मामीजी लय डेअरिंग आहेत म्हणे, गुंडेले मारले म्हणतात तू आता.
हो मग तुला तर माहीत आहे माझा भाव कसा आहे, मला लवकर मला सहनच नाही होत. हं? अरे लय चरचर चरचर करत टाकल्या त्या दोन थोबाडी ठेवून त्याच्या चांगल्या.
आई आई आई, मला माहीतच होतं ना की माई आई गेल्यावर तर त्या गुंड्याचं काम तर तमाम होते. इतके डेंजर गुंडे आहे ना, असं आहे न तसं आहे. म्हटलं माई आई किती डेंजर आहे हे तुम्हाला माहीतच नाही अजून कोणाला. मला माहीत होतं तू पुरा पक्का बंदोबस्त करून येतो म्हणून. जाऊ दे आई, लय चांगलं काम केलं पण ती आ कारण की त्याला जरी सोडलं असतं की नाही, ते ते दुसऱ्या लोकांना त्यांनी त्रास दिला असता. ते अशा लोकांचा परमाण इलाज करायला लागते. लय चांगलं केलं तुया, एक नंबर काम करून टाकलं तुया.
मग शांताबाई येऊन आम्ही शांताबाई म्हणतात ना मला, परमनंट इलाज करतो कोणाचं बी.
ते जेवण बिवण केलं रे बाबा का उपाशीच राहिला 2 दिवस? नाही बाबा, मी जेवलो ना. अरे बाबा, तुम्हाला काय सांगू, तुम्ही घरी नव्हते तर मला ताटं किती आले. अरे बाप रे बाप, वापस केली मी वापस. अबे बबिता काकून ताट आणलं, मोनी काकून ताट आणलं, सुनीता काकून ताट आणलं. तीन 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 चार चार ताटं आले होते मला. मग कुणा कोणाच्या घरचं खाऊ मी? वापस करून दिले मी. एक दिवस मनू काकूच्या घरचं खाल्लं, एक दिवस सुनीता काकूच्या घरचं खाल्लं.
हो का रे? <laughs> हो काय, हो हो, बरं केलं. आहेतच माझ्या सोबती लय चांगले आहेत. पाहिलं बबण्याचे बाबा, मी सांगलं बी नाही त्याली. फक्त मी या मोनिकाला सांगितलं होतं की मी चालली बाई, मला अर्जंट काम आहे. बाकी कोणालाच नव्हतं सांगितलं मी. तरी ताटा आले म्हटलं बबण्याले. आहे की नाही माझ्या सोबतींनी चांगल्या माझ्या बहिणी, सुखा दुःखात माझ्या साथ देणारे.
हो शांता, हा तू त्याची कामं करतो ना, मग ते तुझी कामं करतात. आता लिहात आहे ती.
हो मग मग पण त्या करतात ना माय, तर जाणतात ना माय माय की हिनं आपलं केलं तर आपणही हिचं करा. आहेतच माया बहिणी मैत्रिणी लय चांगले आहेत. आणि तुम्हाला माहीत आहे बबण्याचे बाबा, माया या मोबाईलवरच्या बहिणी आहेत की माझ्या सबस्क्रायबर बहीण भाऊ, ते बी लय चांगले आहेत बरं. ते बी लय सपोर्ट करून राहिले मला, लय सपोर्ट करून राहिले. माया माया बहिणी तर मला रोज कमेंट्स करतात, कुठे लाईक करतात, कमेंट्स करतात आणि मला सांगतात व्हिडिओ कशी वाटतात. कविता ताई आहे, उमाताई आहे, हां लय बहिणी आहेत माया. मग ज्योतिताई आहे. नाही नाव कधी वाचले तर पूर्ण व्हिडिओ असून जाईन तिचा. इतक्या सगळ्या बहिणी आहेत माया. ते सगळ्या मला कमेंट्स करून लय सपोर्ट करून राहिले.
अरे हो शांता, खरंच तुझ्या बहिणी लय चांगली आहे. मी वाचायचे तुझ्या कमेंट्स वाचत असतो बरं. हो, लय चांगले आहे तुझ्या बहिणी. तुम्ही चांगले चांगले व्हिडिओ बनवून त्याला पाठवा आता. चांगले चांगले व्हिडिओ बनवून पाठवू त्याला.
हो मग पाठवतच ना, पाठवतच. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तुम्ही मला एवढा सपोर्ट करून राहिल्या, माझे व्हिडिओ रोज पाहून राहिल्या. ताई, तुमचे खूप खूप मनापासून आभार. आणि ज्यांना अजूनही चॅनल सबस्क्राईब नसेल केलं त्यांना चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओले आणि कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आपले व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही आवडत. आवडत असतील तरी सांगा, नसून आवडत तरी सांगा, मला काही राग येत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की आता उद्या भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या मनीषाची सोयरीक कुठं होते, काय होते, सगळं हे पाहण्यासाठी तुम्हाला उद्याचा व्हिडिओ नक्की पाहावा लागेल. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, मजेत राहा. बाय.